पेडगाव हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि याच मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर हे मित्रांनो अष्टम हिंदकेसरी झाले. म्हणजेच काय तर याच्या आधी सप्त हिंदकेसरी होती, पण त्यांचा तेजा तेजाने मित्रांनो या हिंदकेसरी मैदानात दोन नंबरचा गोलाल घेतला आणि तेजा हिंदकेसरी झाला. तेजा पहिला हिंदकेसरी तर नाना अष्टम हिंदकेसरी झाले. मित्रांनो, पेडगावचं मैदान तर गाजवलं, पण असंच अजून एक मैदान गाजवण्यासाठी तेजा सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं तर तीस जूनला भव्य दिवस मायणीकरांचं मैदान पार पडतंय आणि याच मैदानासाठी तेजा सज्ज झाला आहे. मित्रांनो, तेजा नाव आले, तेजाचा पायरा कोण असेल हा देखील प्रश्न पडला असेल. तर पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात तेजासोबत होता अं, दिवाण्या दिवाणी आणि तेजा मै पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं. तर या मैदान मैदानात सुद्धा तेजासोबत दिवाण्याच पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया मित्रांनो, अजून तरी फिक्स पायरा समजत नाही, पण अं, एक अंदाजित पायरा म्हणून दिवाण्याला घेऊया. तर दिवाणीसोबत तेजा पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया, तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.